अरे काय तुझी बोलायची पद्धत आहे का?
अरे पण नीट बोला त्याला, आमदार आहे ना, त्याला नीट बोला शिकव म्हणा.
आमदार आहे का काय? लाज वाटते का बोलायला?
संस्कार आहेत का नाही?
अरे अहो का आमदार आहे का काय?
हा स्वतःच चावणार आहे रे डॉबरमॅन.
काय म्हणताय? तसं नाही, निषेध नाही, त्याने बोलायची पद्धत आहे. त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा.
त्याच्या अवकातीन बोला त्यांना. अहो दादा, त्याला नीट बोला सांगा, चावणार म्हणजे.
दादा, ह्या पाण्याचं उद्घाटन आपण 2008 ला
अरे ती डॉबरमॅन आहे.
समजून घ्या.
नाटक म्हणायचा अधिकार काय तुम्हाला?
मग बसा खाली, खाली बसा मग ऐका पूर्ण.
का बसायचं? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
हा मग असलं तिकडे पाठी लाव, आम्ही पण तुळजापूरची पाठी लाव. हा, ते सांगू नका आम्हाला.
हो माहिती आहे, हो बरोबर आहे. ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे काही नाटक नौटंकी संपली आहे, आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या.
तुमची नौटंकी चालू आहे, आमची नौटंकी नाही, तुमची नौटंकी आहे.
बसा आपण.
एवढंच सांगायचंय. त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून. त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश डोलारे तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत त्यांनी.
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत. आता
म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
कसला कार्यक्रम? बसा मग कळेल तुम्हाला.
नाही, नाही,
तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
नाही, आम्हाला बसायची गरज नाही तुमच्या.
तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही, नाही, राजकीय नाटक आहे.
ठीक आहे.